नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. शीतल राजन गांधी, महाड, रायगड आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. आज नवरात्रीचा पहिला दिवस असून शैलपुत्री मातेचा दिवस आहे व रंग पांढरा आहे. मी आज आपल्यासमोर आठवळी सादर करत आहे. पांढरा रंग, शैलपुत्री माता. पांढरा रंग प्रथम दिनी नवरात्राची सुरुवात असे, शैलपुत्री हिमकन्येच्या त्रिशूळ कमळ हाती दिसे. पांढरा रंग शांतीचा, जीवनी जाज्वल्य तेजाचा, स्थिरता संयम भक्तीसाठी शैलपुत्रीच्या आराधनेचा. धन्यवाद. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा चॅनल यूट्यूबवर आता सुरू झालेला आहे आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.